श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटाचे विसर्जन कधी करायचे, कसे करायचे आणि कोणी करायचे याविषयीची माहिती सविस्तर बघणार आहोत. ज्याप्रमाणे आपण घटस्थापना शास्त्रोक्त पद्धतीने करतो त्याचप्रमाणे आपल्याला घटाचे विसर्जन देखील शास्त्रोक्त पद्धतीनेच करायचे असते. आता घटाचे विसर्जन कधी करायचे तर पहा, काही ठिकाणी घटाचे विसर्जन हे नवमीच्या दिवशी केले जातात आणि बऱ्याच ठिकाणी घटाचे विसर्जन हे दसऱ्याच्या दिवशी केले जातात. तर आमच्याकडे देखील घटाचे विसर्जन हे दसऱ्याच्याच दिवशी केले जातात. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही घटाचे विसर्जन हे नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी करायचे आहे. आता ज्यांनी पहिल्यांदाच घट बसवलेले असतील अशांनी घटाचे विसर्जन हे दसऱ्याच्या दिवशी करायचे आहे. आता हे झालं घटाचे विसर्जन कधी करायचे. घटाचे विसर्जन आपण ज्या दिवशी करणार आहोत तेव्हा काय करायचं आणि कसं करायचं. आता घटाचं विसर्जन जर का तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करणार असाल तर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर अंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे, घरातली साफसफाई करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपण 9 दिवस देवपूजाही करत नसतो, म्हणजे आपण देवांना स्नान अंघोळ घालत नसतो. तर सर्वात अगोदर आपल्याला आपल्या देवघरातील सर्व देवांना आंघोळ घालायची आहे. जे काही निर्माल्य असेल, पानं फुलं, ती सर्व आपल्याला काढून घ्यायची आहे आणि देवांना आंघोळ घालून स्वच्छ कपड्यांवर देवांना पुन्हा स्थापन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही रोज ज्या काही सेवा करत असाल त्या सर्व सेवा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. जर का तुमचे दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू असेल किंवा इतर उपासना चालू असतील तर त्या सेवा तुम्ही त्या दिवशी देखील करून घ्यायच्या आहे. त्या दिवशी तुम्हाला सकाळची देवीची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर जी सुकलेली फुलं असतील ती सर्व फुलं तुम्हाला काढून घ्यायची आहे. आजूबाजूला असलेली घाण तुम्हाला काढून घ्यायची आहे. तुम्हाला नवीन फुलं अर्पण करायची आहे. त्या दिवशी तुम्हाला घटाची देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. देवी आईला नमस्कार करायचा आहे. तर या सर्व गोष्टी तुम्हाला नेहमीच्या प्रमाणे करून घ्यायच्या आहे. यानंतर या दिवशी आपल्याला पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा असतो. आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करून घटाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरात असलेल्या देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी परड्या देखील भरल्या जातात. आता आमच्याकडे परड्या भरण्याची पद्धत आहे. 5 परड्या भरण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जर का परड्या तुम्ही भरत असाल तर तुम्हाला सर्वात अगोदर परड्या भरून घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे आजूबाजूला तुमच्या देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन देवीच्या मंदिरात तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही घटाला नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला आरती केल्यानंतर तुम्हाला घट हा थोडासा हलवायचा आहे. आता घट कोणी हलवायचा? घटाला नैवेद्य पाणी दाखवून झाल्यानंतर, घटाची आरती करून झाल्यानंतर, तुमच्या परड्या भरून झाल्यानंतर, तुम्हाला देवांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला घट तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाने हलवायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी कर्ते पुरुष देवाधर्माच्या गोष्टी करत नाही किंवा घरी नसतात किंवा कामावर गेलेले असतात, तर अशा वेळेस घरातील कुलस्वामिनी, घरातील सुवासीन जी महिला आहे तिने घट हलवायचा आहे. घट हलवताना आपल्याला घट थोडासा हलवायचा असतो. घट हलवताना घट आपल्याला उत्तर दिशेकडे हलवायचा आहे. त्यानंतर घटावरील नारळ देखील आपल्याला थोडं हलवायचं आहे. आता ही झाली पद्धत घट हलवण्याची. यानंतर घट हलवल्यानंतर आपल्याला जर का काही मंत्रस्तोत्र म्हणायचे असतील तर आपण ते म्हणू शकतात. या दिवशी आपण जो घटाला अखंड दिवा लावलेला आहे तो दिवा सोडून आपण शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर आपण ह्या घटाचं किंवा ह्या घटातील सामानाचं काय करायचं? सर्वात अगोदर म्हणजे आपण जो नारळ घटावर ठेवलेला आहे हा नारळ आपण कुलदेवीचं स्वरूप प्रतीक म्हणून ठेवलेला असतो, त्यामुळे हा नारळ आपण फोडायचा नाही. तर काही ठिकाणी हा नारळ फोडण्याची पद्धत आहे, तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही फोडून त्याचा प्रसाद करू शकतात, परंतु आम्ही हा नारळ पाण्यामध्ये विसर्जित करतो. त्यानंतर घटातलं जे पाणी आहे हे पाणी आपल्याला एखाद्या आंब्याच्या पानाने किंवा एखाद्या फुलाने घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. राहिलेलं पाणी आपण तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात टाकू शकतो. त्यानंतर जी निर्माल्याची फुलं पानं असतील ती तुम्ही निर्माल्यात टाकायची आहे. त्याचप्रमाणे जी फळं ठेवली असतील ती फळं तुम्ही स्वतः घरात खाऊ शकतात. त्याचप्रमाणे आपण ज्या घटामध्ये एक सुपारी ठेवलेली आहे, 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे, ती सुपारी आपण निर्माल्यात टाकू शकतो किंवा पुन्हा स्वच्छ धुवून ती पुन्हा पूजेमध्ये वापरू शकतो. त्यानंतर जो 1 रुपया ठेवलेला आहे हा 1 रुपया आपण प्रसाद म्हणून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो, देवघरात ठेवू शकतो किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकतात. त्यानंतर आपण जे मातीमध्ये धान्य पेरलेलं आहे हे धान्य उगवल्यानंतर या धान्याला देखील खूप महत्त्व असतं. तर यातील काही धान्य तोडून हे आपल्याला आपल्या देवघरात देवांसमोर पूजेसाठी ठेवायचं असतं, काही धान्य तिजोरीत ठेवायचं असतं, काही धान्य तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकतात, काही धान्य आपण बघा मुलांच्या वह्या पुस्तकांमध्ये देखील ठेवत असतो. तर काही ठिकाणी हे धान्य पुरुष व्यक्ती त्यांच्या टोपीमध्ये पुढून खोचत असतात, काही कानाच्या मागे लावत असतात. तर ज्याची जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे धान्य ठेवू शकतात. त्यानंतर ही धान्यातली जी माती आहे ही माती तुम्ही शेतामध्ये टाकू शकतात किंवा झाडांमध्ये, कुंड्यांमध्ये तुम्ही ही माती वापरू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला ह्या वस्तूंची विल्हेवाट लावायची आहे. त्यानंतर तुम्ही जे ओटीचं सामान ठेवलेलं असेल हे सामान तुम्ही स्वतः घरात वापरू शकतात.
त्याचप्रमाणे काही ठिकाणी पुरणाचे 21 दिवे बनवले जातात आणि ह्या दिव्यांनी घटाची आरती केली जाते. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही पुरणाचे 21 दिवे बनवून त्याने घटाची तुम्हाला आरती करायची आहे. आता यासाठी आपण जसं पुरण बनवतो त्याच पद्धतीने पुरण बनवायचं आहे आणि याचे तुम्हाला 21 दिवे बनवायचे आहेत. यामध्ये तुम्हाला तुपाची वात घालायची आहे आणि याने तुम्हाला घटाची आरती करायची आहे. यानंतर हे पुरणाचे दिवे काय करायचे, तर हे पुरणाचे दिवे तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात आणि राहिलेलं पुरण किंवा दिवे तुम्ही गाईला खायला घालू शकतात. त्यानंतर आपण जो अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे हा दिवा काय करायचा, तर घट विसर्जन केल्यानंतर जर का दिव्यामध्ये तेल शिल्लक असेल तर तो दिवा जोपर्यंत तेल संपत नाही तोपर्यंत तुम्हाला चालू ठेवायचा आहे. आता यासाठी तुम्ही घट विसर्जन किंवा दसऱ्याच्या अगोदर जेव्हा दिव्यामध्ये तेल कमी झालेलं असेल त्यावेळेस तुम्ही तेल टाकू नका. जोपर्यंत आपल्याला घट हलवायचे नाही तोपर्यंत तेल पुरल एवढंच तेल तुम्ही दिव्यामध्ये वापरा, म्हणजे जास्तीचं तेल शिल्लक राहणार नाही. आणि दिवा हा स्वतःहून विझेल तेव्हाच तो विझू द्या, तुम्ही दिवा हा चुकूनही विझवायचा नाही आहे. जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत दिवा तसाच प्रज्वलित असू द्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला घटाचं विसर्जन करायचं आहे आणि पूजा करताना जे काही स्तोत्रमंत्र तुम्हाला म्हणता येतील ते मंत्र तुम्ही संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये म्हणू शकतात. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला घटाचे विसर्जन कसे करायचे याविषयीची माहिती सांगितली आहे. माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.